नमस्कार, आज माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप सारं स्वागत आहे. आज चला तर मग आज आपण बनवूयात हरभऱ्याचा मसालेभात.
आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब क करायचं बरं का, आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी झाली. चला तर आता बनवायला सुरुवात करूया.
याच्यात मी आता तमालपत्र टाकून घेते. तीन तमालपत्रे टाकलेत मी. तेल चांगलं गरम झालं त्याच्यानंतर मी तमालपत्र टाकले आणि आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदा मी एकदम बारीक चिरत नाहीये, त्याच्या अशा उभ्या पाकळ्या करून घेतल्यात. आता हा कांदा थोडासा ब्राऊन होतोय, आपण परतून घ्यायचा आहे. पाहू शकता कांद्याच्या खूप छान अशा स्लाइस अशा वेगवेगळ्या झाल्यात, त्या पाहायला खूप सुंदर दिसतायत. तुम्ही पाहू शकता आता कांद्याचा थोडासा ब्राऊन कलर झालेला आहे. आता आपण याच्यात ओले शेंगदाणे आणलेत मी वावरातून, ते टाकूयात. आता आपण याच्यात आलं, लसूण आणि कोथिंबीरीची पेस्ट टाकून घेऊयात. आता आपण हे सगळे एक बोलायला तुम्ही पाहू शकता खूप छान टेक्स्चर आलेला आहे आणि त्याचा खूप छान सुवासही सुटलेला आहे. आता आपण याच्यात हरभरा टाकून घेऊयात. भातात ओले हरभरे आणलेत मी वावरातून. आता हे आपण याच्यात टाकून घेऊयात. आता याला सा चांगलं एकजीव करून घेऊयात. तुम्ही दरवेळचा भात खाऊन खाऊन कंटाळत असाल तर हा हरभऱ्याचा भात एकदा ट्राय नक्कीच करून पहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. आता यात आपण इथे
लाल तिखट,
लाल तिखट आहे आणि मटन मसाला आणि थोडीशी हळद घेतलेली आहे. आता हे आपण याच्यात टाकून घेऊयात. आम्ही गरम मसाला टाकत नाहीये, कारण आधी आपण आलं लसूणची पेस्ट ही जास्त घेतली होती, त्यामुळे ते भातात झणका मारतं आणि ते चांगलं नाही लागत. मी याच्यात थोडासाच मसाला टाकला आहे. तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला जास्त टाकायचा असेल तर तुम्ही त्याच्यात मसाला वाढवू शकता. टाकायचं आहे.
आता याच्यात आपण पाणी टाकून घेऊयात. हे आले लसूणच्या पेस्टचे भांडे होते, डायरेक्ट पाणी ओतायचं नसतं, नाहीतर त्याची चव जाते. आता आपण याच्यावर कोथिंबीर टाकून घेऊयात आणि तांदूळ धुवून आणते मी आता याच्यात टाकायला. उकळी आल्यावर त्याच्यात तांदूळ टाकून द्यायचा आपण. आता मी हे इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहे, आता हे स्वच्छ धुवून घेते. पाहू शकता हे तांदूळ मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याला उकळी आलेली आहे, म्हणजे यायलाच लागलेली आहे. तर याच्यात मी तांदूळ टाकून घेते. आता आपण याची याच्यात तांदूळ टाकून घेतलेले आहे. आता याच्या एक दोन शिट्ट्या काढून घेऊयात. झाकण लावते मी. आता मी याच्या दोन शिट्ट्या काढून घेतल्या आहेत आणि याची पूर्ण वाफ काढून घ्यायची आणि नंतर मग पाहू शकता तुम्ही
वाव.
खूप छान सुवास सुटलाय. आता आपण याला मिक्स करून घेऊयात. आता अशा गावरान पद्धतीने तुम्ही भात करून पहा, मसाले भात हा, आणि आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, तुमच्या नातेवाईकांना नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.